तर या लवकर लवकर लाईव्ह मध्ये आमच्या आराईसोबत बोलायला. मोठा टीका लावला आहे गुड्डनना.
मायनं लावलेला टिकला.
तर तुमचं स्वागत आहे लाईव्ह मध्ये. तर काल ती तब्येत ठीक नव्हती, काल तिला दवाखान्यात नेली होती. आज थोडंफार आराम आहे. नाहीतर कालपासून तर खूप उलट्या करत होती काल, म्हणजे काही खाल्ला का उलट्या तिला. आता थोडं बरी आहे, नाहीतर बोलतही नव्हती ती जास्त, तब्येत ठीक नसल्यामुळे. तर लवकर या लाईव्ह मध्ये, स्वागत आहे तुमचा. राम झोपलेला आहे. जेवण वगैरे सर्वांचा झाला का? बरोबर.
हा?
जेवण वगैरे झाला का तुमचा सर्वांचा?
जेवण झाला तुमचा?
हो झालं. चांगलं बस ना. गुड गर्ल आहे माझी बाई. डोकं डोकं औषध पी म्हणतात नाही, एक थोडं एकच काल रात्री पेलं थोडी औषध, मग तेव्हाची पेलेलंच नाही. आता तीन टाइम औषध आहे, ते एकही वेळा नाही झालं तुझे औषध. तर या एक मिनिट जास्त झालेले आहे. तर लाईव्ह मध्ये या. झाला का सर्वांचं जेवण वगैरे? तिकडे पाऊस येत आहे का?
तुमच्या घरी पाऊस तर आमच्या घरी पाऊस येत आहे. लाईट गेली. लाईट गेली.
गरमी नाही होत आहे का कुठं? ते कपडा तो एवढा जाड जाड फ्रॉक घातली काढ मग.
मम्मी पॅन्टी खाली मी ना.
भांड घासलं ते. बर, काय करू करू नको मोबाईल.
जेवण झाला तुमचा? जेवण झाला तुमचा?
सर्वांचा.
सगळ्यांचा.
तिकडे पाऊस येत आहे का?
इकडे पाऊस येत का?
आमच्या इकडे ऊन आहे.
आमच्या इकडे ऊन आहे.
या लवकर लाईव्ह मध्ये.
या लवकर लाईव्ह मध्ये.
माझी
.
स्वागत आहे तुमचा लाईव्ह मध्ये. तर लवकर या लाईव्ह मध्ये, कमेंट करा, लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. सबस्क्राईब अशी कर बेटा, लाईक लाईक करा. कपडे खडे करताय का? हो. 4 मिनिटं झालेले आहेत. <clears throat> का? हम्म.
माझी शोध
तू नको झोपली.
माझी शोध
तू केव्हा झोपली?
राम
हो का?
राम राम कुठे गेला?
राम झोपलाय
कुठे शोधला?
पाळण्यामध्ये. हो, 4 मिनिटं झालेले आहेत.
मी
पाळण्यामध्ये नाही बाई, हात लचकला ना, त्यामुळे पट्टी काढली आता थोडं नाही का बरं वाटत आहे का कुठं?
हात
आता दुखत आहे का हात?
नाही,
हात पाय सर्व अंग पाय शरीरच दुखत होता का? नाही कुठं बोलत पण नाही तिथे.
मला पण नाही.
हम्म.
नाही आता.
एवढे मस्त ऊन राहते, मग सायंकाळ झाली का आभाळ येते आणि पाऊस पण येते. 6 मिनिटे झाले, 5 मिनिटे झाले 6.
लाईक करा, कमेंट करा आणि चॅनलला सपोर्ट करा, सबस्क्राईब करा.
मम्मी, हे तुझी.
ते कपड्याची ते फेकू नको कुठे ना, तर आम तोंडात टाकून देतो. हो, तोंडात टाकते तर. हम्म. राहू दे गुड्डन, राहू दे. गुड्डन, बाय बाय करून घे.
Bye.
इकडे बघ ना, बाय करून सांगते.
Bye bye.
कसं करते का?
Bye bye. Bye bye.
कोणाची नजर नाही लागू. पिल्लू लवकरच तिला नजर लागते, म्हणजे डीट लवकर लागते. डीट पण लागली होती. कोणकोणते असे आहेत ना, घराजवळचे व्यक्ती, काही कोणाला चांगलं होत राहिलं तर आवडत नाही कोणाचा. जसं तिचा हात सुधारला आणि तसे दुसरे पहिल्या दिवशी पट्टी काढून आणला आणि दुसऱ्या दिवशीच तिची तब्येत बिघडली. राहतात कोणी कोणी, कोणाचं चांगला होत राहिला तर कोणाला आवडत नाही. तसं आहे. तर भेटूया पुढच्या लाईव्हमध्ये. तर बाय बाय. काय करू?
Bye bye. Bye bye.
Bye bye.